न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्युज मराठी युट्युब चॅनल. तिचा जीवन संघर्ष या पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन. रुक्मिणीताई कोंडीबा बनसोडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तिचा जीवन संघर्ष या पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित रिपाईचे राज्य सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, विजयकुमार बनसोडे, माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर, साहित्यकार तुकाराम गंगावणे, प्रतिभा लांडगे, प्राध्यापक शहाजी चंदनशिवे sir, Dhanvi sir, Narayan Khaire sir, Waghmare sir, Randhir sir, प्राध्यापक अंकुश सर, तानाजी बनसोडे, सुग्रीव लांडगे, आकाश बनसोडे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. यावेळी राजेंद्र कुमार निकाळजे काय म्हणाले पहा.
संघर्ष तुमच्या हातात देत असताना आमच्या जीवनातला संघर्ष कशा पद्धतीने उभा राहिला आणि या संघर्षामध्ये आम्ही झळ सोसली पण समाजापर्यंत झळ जाऊ दिली नाही, याच्यासाठी आम्ही जीवन कुर्बान केलं. आणि होय, त्यांनी आपल्या जवळ ठेवली आणि म्हणूनच तिचा जीवन संघर्ष तुमच्या हातात देत असताना आमच्या जीवनातला संघर्ष कशा पद्धतीने उभा राहिला आणि या संघर्षामध्ये आम्ही झळ सोसली पण समाजापर्यंत झळ जाऊ दिली नाही, याच्यासाठी आम्ही जीवन कुर्बान केलं. आणि होय, विजयदादा आणि संजय बनसोडे, तुम्ही समाजासाठी खरंच कुर्बानी दिलेली आहे. अगदी तीस चाळीस वर्षापासून या समाजाचं संरक्षण कवच म्हणून तुम्ही समाजाचा एक तोप म्हणून उभा राहिलेला आहात. तेव्हा तुम्ही आज तिचा जीवन संघर्ष, आईचं हे जीवन संघर्षाचं हे पुस्तक सर्वांच्या हाती आज आपण देत आहात, तेव्हा तुम्हा परिवाराचं खूप खूप आभार मानतो आणि मोठ्या आईच्या चरणी ही श्रद्धांजली वाहतो. हे पुस्तक.